आणि भिवून तर तुम्हाला अजिबात जाणार नाही.
आणि लगेच जाशील, लगे लगे लगेच जाशील.
काळ्या दगडावरली रेख, काळ्या दगडावरली रेख. हा,
नको लय सोंग आणू.
सोंग नाही आणत मी, निघून भिवून तुम्हाला तर भिवून आयुष्यात जाणार नाही.
हा. हम्म.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत पण जाणार नाही.
हम्म.
ज्या दिवशी जीवातनं जीव निघून जाईल तेव्हा सुद्धा ही घर मी सोडणार नाही.
हम्म.
भूत होऊन तुमच्या माग लागेल, ध्यानात ठेवा. काय तसलं मला बोलू नका तुम्ही. माझा गैरफायदा तुम्ही लय घेतलाय, लय गैरफायदा आहे.
भूताला आमच्याकडे लय आहे ते पर्याय, लय लय पर्याय आहेत आमच्याकडे. हा.
म्हणणं तसं म्हणू नका माझं, तुम्ही लय गैरफायदा घेतलाय.
होय होय,
काय ते बोलू नका तसलं तुम्ही.
गैरफायदा घेतले तर
उठलं की ते कागद घेऊन कुठं जाताय व तुम्ही, काय करताय? आ
तुला काय करायचंय?
नव आता ते घेऊन कुठं चाललाय तुम्ही?
हा, बघ काय आहे ते, काय आहे बघ की. नुसतं दिसतंय तुला कागद कागद कशाची आहे ती, काय बघा पिकायचं आहे का नाही काय? हा,
कुठं घेऊन जाताय मग? रोज कागद कुठे घेऊन जाताय तुम्ही?
कागद वय अशी बघतोय आणि त्या पिशवीत भरतून घेऊन येतोय. काय आहे
कशाला ही नेताय?
होतं काय नीट बोलायला? हा, काय हाय काय त्या कागदासनी? कागद कागद करते. हा, काय आहे का?
तर मला वाचाय येत नाही, नाही तर सांगितलं असतं काय हाय काय नाही, काय हाय.
हा,
आणि रिकामं काय नेऊन केलं काय माहिती आहे आता देवाला डोळं काय केलं आणि काय नाही. आपल्याला खरं काय जीव तुडून जर आपण खरं विचारलं तर आपल्याला काय सांगणार नाही ते. माणसाची कंडिशन काय आहे, त्याचं तोंड कसं झालंय, त्याचं परिस्थिती काय झाली ही सुद्धा त्यांना कळेना. तर काय बोलायचं आणि काय सांगायचं? आपला काय म्हणते ती की आपला जीव आपल्या माणसापाशी आणि त्यांचा जीव खेटरापाशी, तसं काम झालंय. आपण किती पण समजून सांगा, आपलं वाईट वाटणार, प्रेमानं सांगा, कडू लागणार ते. कारण की आपण खरं बोलतो, ती करू नका म्हणतो ना, त्यामुळे त्यांना किराळ लागतं बोललेलं टोच. तुम्ही मला तेवढं सांगा, मी तुम्हाला दुसरं काय बोलत नाही. हे नेऊन तुम्ही केलं काय एवढं मला सांगा, मी तुम्हाला परत विचारत पण नाही.
मी एवढं नेऊन एवढं आणलं.
आता हे काय,
ही मृत्यूचा दाखला आहे माझ्या बाजा,
ह्यानं काय करायचं?
कशाला बी उपयोगी येतो. यानं का करायचं आहे म्हणजे ज्याला डोकं नाही त्याला सांगून का उपयोग आहे?
मग कसं म्हणत होता कागद नेतून हे करतून ती करतून, मग काय सगळं ढालगच होतं का?
मग हे काय कागद नेऊनच हे कागद काढून आणला. ही त्याला काय काय लागतंय म्हणून मी आपली आपली पिशवी भरलेली असती कागदाची सगळी, तीच घेऊन जातोय.
काय लागलं तर लगेच पाटकरना काढून दे येतंय म्हणून. काय यात दुसरी कागद कशाची? हा निस्ता उगं कालवा लागलाय नवरा, काय माहित काय? स्वतः तर जायचं होतं की शाळेत जरा शिकायचं होतं, म्हणजे काय लागतं काय नाही, कुठं केल्यावर काय होतं कळतं. नुसतं बसून असं बोलाय कुणाला बी येतंय. मी बी उद्या म्हणीन जा ही कर जा, येईल का तेवढं तरी? त्यांनी दाखला द्यायला तिथं पुरावा मागितलं, तुम्ही त्यांचं कोण आहे, तुमची कोण कोण आहे ती, तुमचं आधार कार्ड आणा, प्लॅन कार्ड आणा, ओळख दाखवा मग न्या. म्हणून मी सगळी पिशवी उचलली आणि घेऊन गेलो. काय ओळख पाहिजे तेवढी घ्या म्हणलं. हा, सुटली का हवा?
ती भात घातलाय शिजायला, सुटली का हवा?
भात खाते ती भात. काम तरी एक काडीचं करायचं माहिती नाही, नुसतं टेंबड्यानं बोलाय तेवढं येतंय.
अन काय तुम्ही करताय?
आई दिसतंय का नाही काय केलंय काय नाही ते? हा
मग आधी कसं म्हणला ही करतून ती करतून,
मग करणारच आई.
कागद घेऊन गेलून.
मग का तुझ्या बाला भेटतोय काय?
बाच तर नाव काढल्याशिवाय चेनच पडत नाही तुम्हाला.
तुझा बा नेमका हाय कोण?
नव त्यांचं नाव काढल्याशिवाय.
हाय कोण?
माझा बाप माझा बाप आहे, माहित नाही का कोण आहे?
हा
कशाला कोण लागतंय? आ तुम्हाला कशाला कोण पाहिजे?
पिंदा फिनी फिनी लावलंय.
ते माझं काय सुद्धा न्यायचं नाही, तुमचं तुमचं सगळं न्या जावा. ते माझं काय सुद्धा न्यायचं नाही ना. माझा आधार कार्ड नेऊ नका ना, माझं पासबुक नेऊ नका ना, माझं काय सुद्धा ते सगळं वेगळं वेगळं ठेवा. हे धरा तुमचं तुमचं. हो इकडं तुमच्यात काय सुद्धा माझं मिसळू नका.
राहू दे, घे बाया. परत मी म्हणणार आहे माझ्या बाला ही तुझी काही सून नव्हती, हिने तुझा मृत्यूचा दाखला काढाय कागद दिली नाही ती. एकला जीव सदाशिव आहे. अजून म्हातारीचा माझ्या दाखला काढायचा आहे, घे तुझी तुझी, आम्हाला गरज नाही तुझी. माझी आई होती माझी मी बघीन, ती तुझ्या बाला दे जा, ने जा. बाला म्हणाव गॅस भरून आण, दे जा.
काय पण कसं बोलता हो? आ
काय पण कसं बोलता हो. हे गॅस मॅस घेतलाय, गॅस भराय गेले की पुस्तक लागतंय म्हणून ठेवलंय सगळी कागद जी मेन मेन लागते ती. ही म्हणती माझं गॅस पुस्तक आहे, घे. काय मला करायचंय?
कागद आयुष्यातनं फेकून द्यायची ती, कागद आयुष्यातनं काढून टाकता येते ती.
हा तसं मी माणूस काढून टाकणार आहे माझ्या आयुष्यातनं. काय निघणार?
काढचाल का? गॅरंटी, फुल गॅरंटी.
हा फुल गॅरंटी, पळून जाणार ही माणूस माझ्यापासून घेऊन.
मी मी पळून तर जाणार नाही, भिवून तर तुम्हाला अजिबात जाणार नाही.
आणि लगेच जाशील, लगे लगे लगेच जाशील.
काळ्या दगडावरली रेख, काळ्या दगडावरली रेख. हा
नको लय सोंग आणू.
सोंग नाही आणत मी, निघून भिवून तुम्हाला तर भिवून आयुष्यात जाणार नाही.
हा हम्म
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत पण जाणार नाही.
हम्म
ज्या दिवशी जीवातनं जीव निघून जाईल तेव्हा सुद्धा ही घर मी सोडणार नाही.
हम्म
भूत होऊन तुमच्या माग लागेल, ध्यानात ठेवा. काय तसलं मला बोलू नका तुम्ही. माझा गैरफायदा तुम्ही लय घेतलाय, लय गैरफायदा आहे.
भूताला आमच्याकडे लय आहे ते पर्याय. लय लय पर्याय आहेत आमच्याकडं. हा
म्हणणं तसं म्हणू नका माझं, तुम्ही लय गैरफायदा घेतलाय.
होय होय,
काय ते बोलू नका तसलं तुम्ही.
गैरफायदा घेतले तर कोणी घेतले तर?
हा तुम्हीच घेतलाय,
हा कशाने घेतले तर? कशाने गैरफायदा घेतले तुझं?
घेतलाय मग जाईल म्हणताय निघून शेना, माझ्या आयुष्यात नाही निघून जाईल म्हणताय, कसं पाय मग भिवून जाईल
बोलाय तुला कळतं का? हा मग तू घर घर सोडून निघूनच जाणार आहे ना?
का? का निघून जाऊ मी?
माझ्या घरात तुझं काय काम आहे? माझ्या घरात तुझं काय काम आहे?
काय काम आहे म्हणजे?
हा
काम कसं नसतं माझं, काम नाही म्हणजे
काय काय काम नाही?
का?
दररोज तू नुसती भांडायला आहे, कोण काय करतोय त्याला आडवं पडणार, पण काम एक तुला होणार नाही. जिथं आम्ही कागद करायला गेलो तो त्यांनी सांगितलं वडिलाचा मृत्यूचा दाखला आणा, म्हणून ही परत कागद सगळी नेऊन मृत्यूचा दाखला आणला. कारण का मी जे काय करतोय त्यात शेणी कुणी अडवू नये, यांचं काय चालू नये, त्यामुळे मी रीतीनंच करणार आहे. कुठं एक पॉईंट यांना सुनका सोडणार नाही की ह्यांनी कुठं तर त्यात ढवळाढवळ करावं. हे तर उड्या हाणते ती सारखी, आम्ही जाणार आहे, स्टे येणार आहे, स्टे येणार आहे. दे जावं कशावर तुम्हाला स्टे दे जाते त्या. कारण माझ्या बाजरान माझी कागद मी सगळं केलं.
हो का, मला ना तुमच्या जिमनीवर स्टे बसवायचा आहे. माझी जरी आईबाप म्हणली असली तरी मी त्यांच्याकडं माफी मागते.
हम्म
जरी माझे आईबाप तुम्हाला काय म्हणली असतील, माझा भाऊ काय म्हणला असतील, तुम्हाला ती आजपासून काहीच म्हणणार नाही.
हम्म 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 का?
फक्त तुम्ही नीट राहावा एवढं मला तुम्हाला म्हणायचं आहे.
अरे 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 अरे, एवढी माघार कशा पाय? आ चुकलं माझं ना, आजपासून काय म्हणणार नाही ती. ह्याच्या आधी कळलं नाही, आताच एकदम चुका दिसायला लागल्या.
घरी पै पाहुणी येणार आहे ते नीट राहावा. त्यांच्या पुढं तमाशा कर, त्यांच्या पुढं
कोणाची पै पाहुणी? तुझ्यातला एक देखील माणूस इथं कुठला पै पाहुणा येऊ देणार. ह्याला तर पहिलं योग्य आलंय बघ, ह्याला तर पहिलं धरणार.
इकडे बाळा, त्याला काय केलं तुम्हाला?
ते तुझंच पाहुणा आहे.
त्याला काय असं बोलायचं नाही. इकडे माझ्या
तू एवढी मोठी पाहुणी मला दाब दे घेऊन येते. हा जावा तुम्ही उठा बाहेर,
जा तुम्ही, उठा बाहेर. उठा म्हणले नाहीत ना, उठा आहेत ना,
दोघाला बी ताणून घरातनं बाहेर काढेन.
पाट करणं उठा इथं. लेकराला बोलू नका निबार, रडल पोरग.
हा आता कशी म्हणत होती चुकलं, आई बापाला बोलू देत नाही ना, आता लगेच सूर लांबावं लागाय.
तुम्ही ह्याला काय बोलू नका, तुम्ही इथनं उठा पाट दिसणं.
याला काय बोलू लागा म्हणजे?
ह्याला काय सुद्धा बोलायचं नाही तुम्ही.
तुझाच पाहुणा आहे ना?
पाहुणा कोण आहे ती माझं तुम्हाला माहित आहे?
कोण आहे?
माहित आहे?